rashtrayswaha.
नमस्कार, मी sharad ponkshe. rashtrayswahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असत्यमेव जयतेचा पुढचा भाग. मुसलमानांच्या जाती जमाती आणि मुसलमानांचा जाती द्वेष, जातीभेद आपल्यापेक्षाही भयानक आहे. त्याचं विस्तृत वर्णन या असत्यमेव जयतेमध्ये अभिजीत जोगांनी केलेलं आहे. परकीय आक्रमक भारतीय मुसलमान यांच्यातील संबंधांबद्दल मुस्लिम विचारवंत डॉक्टर फैयाज अहमद फैझी यांनी विस्तृत विवेचन केलेलं आहे. ते म्हणतात, दिल्ली सल्तनतपासून मुघल सल्तनतीपर्यंत दिल्लीत राज्य करणाऱ्या सगळ्या राजवटी या मुस्लिम राजवटी नव्हे तर अशराफ राजवटी होत्या. भारतावर आक्रमण करणारे अरब, इराणी, तुर्की आक्रमक स्वतःला अशराफ म्हणजे उच्चवर्णीय मानत असत. त्यातही प्रेषित मोहम्मदाचा नातू हुसेन इब्न अली याचे वंशज सय्यद व हसन इब्न अलीचे वंशज शरीफ यांचं स्थान सगळ्यात वरती आहे. हे परकीय अशराफ लोक भारतीय मुसलमानांना गौणत्वाची आणि तुच्छतेची वागणूक देत असत. भारतीय मुसलमानांमध्ये अजफाल, अरझाल, पसमंदा यांसारख्या वेगवेगळ्या जाती होत्या. मुस्लिम धर्मातील बंधुभावाच्या गप्पा मारणाऱ्यांनी जरूर समजून घ्यावं अशी ही माहिती आहे. डॉक्टर फैझी सांगतात की मुल्ला मौलवी, अमीर उमराव, बादशाहच्या दरबारातील उच्च पदे यासारख्या महत्त्वाच्या जागांसाठी फक्त अशराफ व्यक्तींचाच विचार होत असे. भारतीय मुसलमानांना तिथे नेमलेले चालत नसे. दिल्लीचा सुलतान घियासुद्दीन बलबन याने एका ठिकाणी असं म्हटले की कुठल्याही पसमंदाला, पसमंदा मुसलमान म्हणजे भारतीय मुसलमान जो नंतर कन्व्हर्ट झाला, जो मूळ hindu होता, मोठी किंवा महत्त्वाची जागा दिलेली पाहिली की माझं रक्त खवळतं. या राजवटीमध्ये असे नियम होते की बादशाहसमोर जर एखादा पसमंदा मुसलमान म्हणजे भारतीय कन्व्हर्ट झालेला मुसलमान आला तर त्याने तोंडाला रुमाल बांधला पाहिजे, कारण त्याच्या अपवित्र श्वासा श्वासाचा स्पर्श बादशाला होता कामा नये. आणि हे जे या सगळ्या ओरिजिनल जे मुसलमान आहेत उच्चवर्णीय, त्यांनी या भारतीय मुसलमानांना हे पाच दहा पिढ्या आधी जे कन्व्हर्ट झालेत, जे पसमंदा वगैरे म्हटलं जातं, हे आता स्वतःला कट्टर समजतात. आणि हे त्या अकबर आणि बादशाह आणि औरंगजेब आणि टिपू सुलतान जे तिकडनं आले त्यांचे हे गुणगान गातात आणि ह्यांना त्यांचे आम्ही वंशज असल्याचा अभिमान वाटतो. ह्याच्या एवढं दुर्दैव नाही. म्हणून इतिहास महत्त्वाचा असतो.
इतिहास त्यासाठी महत्त्वाचा आहे. आता ग्रेट अकबरानं देखील या लोकांनी शहराबाहेर राहावं, त्यांच्या मुलांना मदरशांमध्ये प्रवेश देण्यात येऊ नये असं फरमान काढलं होतं. अशराफ म्हणजे परकीय मुसलमानांना कनिष्ठ पदांवर नेमलेलं चालत नसे. त्यांची कब्रस्तानं देखील स्वतंत्र असत. भारतीय मुसलमान व hindu यांना वजीबुल कत्ल म्हणजे कत्तल करण्यायोग्य मानलं जाई. अशराफ मुसलमानांना मात्र देहदंडाची शिक्षा देता येत नसे. आता डॉक्टर फैझी म्हणतात, फाळणीच्या वेळी, फार महत्त्वाचं आहे, फाळणीच्या वेळी बहुसंख्य अशराफ मुस्लिम पाकिस्तानात निघून गेले. भारतातील एकूण मुसलमानांपैकी फक्त दोन टक्के मुस्लिम अशराफ म्हणजे परकीय वंश परंपरा सांगणारे आहेत. आणि तेच किती, भारतातील एकूण मुसलमानांपैकी फक्त दोन टक्के मुस्लिम अशराफ म्हणजे परकीय वंश परंपरा सांगणारे म्हणजे ओरिजिनल मुसलमान आहेत. पण तेच धर्मांधतेची शिकवण देऊन मुसलमानांना भडकवण्याचा सतत प्रयत्न करत असतात. डॉक्टर फैझी पुढे म्हणतात, आम्हा अठ्ठ्याण्णव टक्के मुसलमान आम्ही अठ्ठ्याण्णव टक्के मुसलमान पूर्णतः भारतीय आहोत. मुल्ला मौलवींनी आमच्यावर अरब इराणी संस्कृती लादणं बंद करावं. बहुसंख्य भारतीय मुसलमानांना जर हा खरा इतिहास शिकवला गेला तर परकीय आक्रमकांच्या अत्याचारांबद्दल बोलल्याप्रमाणे त्यांच्या भावना दुखावण्याचा प्रश्नच येणार नाही. म्हणजे हे जे औरंगजेबाच्या नावावरनं औरंगाबाद नाव आहे, ही जी सगळी मुसलमानांची नावं रस्त्यांना शहरांना दिलेत, ही काढल्यानंतर जे काय मुसलमान मोर्चा काढतात, हा जर योग्य वेळेला खरा इतिहास मुसलमानांचा शिकवला असता तर दोन गोष्टी झाल्या असत्या. बाबराची मशीद पाडल्यावर इथल्या मुसलमानांना त्रास झाला नसता. मुसलमानांची बादशांची नावं रस्त्यांची शहरांची काढल्यानंतर इथल्या मुसलमानांना त्रास झाला नसता. आणि कित्येक हजारो मुसलमान जे पाच सहा पिढ्यांच्या आधी hindu होते, जे कन्व्हर्ट झाले, ते सगळे पुन्हा एकदा घर वापसी करून hindu धर्मामध्ये आले असते. केवढा मोठा फायदा झाला असता. इतिहास फार फार महत्त्वाचा असतो. बहुसंख्य भारतीय मुसलमानांना जर हा खरा इतिहास शिकवला गेला तर परकीय आक्रमकांच्या अत्याचारांबद्दल बोलल्यामुळे त्यांच्या भावना दुखावण्याचा प्रश्नच येणार नाही. वजीबुल कत्ल या श्रेणीमध्ये हिंदूंबरोबर त्यांचाही समावेश होत होता. तात्पर्य काय, तर खरा इतिहास दडपून टाकण्यापेक्षा खुलेपणानं मांडणं केव्हाही श्रेयस्कर ठरतं. आता भावना दुखावतील म्हणून खरा इतिहास लपवणं हे विकृत आहे आणि हानिकारकही आहे. उच्चवर्णीयांच्या भावना दुखावतील म्हणून जातीभेदाचा आणि अस्पृश्यतेचा इतिहास लपवला असता तर hindu समाजाला सुधारणांची संधीच मिळाली नसती.
दक्षिण आफ्रिकेतील गोऱ्यांच्या भावना दुखावतील म्हणून वर्णभेदाचा आणि स्पॅनिश लोकांच्या भावना दुखावतील म्हणून अमेरिकेतील वंशविच्छेदाचा इतिहास लपवला असता तर मानवतेला असलेल्या या धोक्यांची जाणीव कधी झालीच नसती आणि त्याविरुद्ध जनमतही तयार झालं नसतं. खरं तर जगभर असा इतिहास लपवण्यापेक्षा अधिक प्रकर्षानं आणि तपशीलवार तो मांडला जातो, कारण यामुळंच घडलेल्या चुकांपासून योग्य ते धडे घेता येतात आणि पुन्हा असं घडू नये याची काळजी घेता येते. म्हणून इतिहास महत्त्वाचा असतो. जर्मनीमध्ये होलोकॉस्टचा इतिहास कशाला जुन्या गोष्टी उगाळायच्या म्हणून लपवला जात नाही. तो होलोकॉस्ट म्युझियमच्या माध्यमातून अत्यंत परिणामकारकरित्या दाखवला जातो. त्यामुळेच नाझीवादाच्या धोक्याची जाणीव नेहमी जागृत राहते. सगळ्या जगामध्ये खरा इतिहास दाखवतात, त्यामुळे ते जग सुधारत गेलं. आता तर U A E Muslim country किंवा अरबस्तान इथे सुद्धा असंख्य सुधारणांना सुरुवात झाली. पण भारतातले कन्व्हर्टेड जे मुसलमान आहेत, अठ्ठ्याण्णव टक्के कन्व्हर्टेड मुसलमान, हे कर हे माझं वाक्य नाही, हे अभिजीत जोगांचं पण नाही, पुस्तकातलं आहे, पण ते त्यांनी संदर्भ डॉक्टर फैजींचा दिलेला आहे. तर काय बदल झाला असता? म्हणून इतिहास फार फार महत्त्वाचा असतो. आणि काही काही गाढवं माझ्या या व्हिडिओच्या खाली इतिहास काय आत्ताच्या ह्याच्याबद्दल बोला, म्हणजे तुम्ही बोला ना, ते मला आवडते, मी माझं चॅनल आहे, rashtrayswaha माझं चॅनल आहे. माझ्या चॅनलवर मला असं वाटतं की भारताचा जर दैदिप्यमान इतिहास खरा शिकवला गेला तर आपल्याला पुढे जाताना खूप फरक पडणार आहे. आपला देश आणखीन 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 अद्ययावत होत जाईल. जसा युरोप झाला, जसे बाकी सगळे देश होत आहेत, कारण त्यांनी खरा इतिहास लपवला नाही, खरा इतिहास सांगितला. हे मला पटलंय म्हणून मी माझ्या स्वतःच्या राष्ट्र rashtrayswaha चॅनलवर मला जे वाटतं ते व्हिडिओ मी करतो. तुम्ही माझ्या चॅनलच्या खाली येऊन एकतर तुम्हाला पटलं तर बघा, नाही तर बघू नका. तुम्ही मला नाही सांगायचं आत्ता वर्तमानाबद्दल बोल, महागाईबद्दल बोल, तू ह्याच्याबद्दल बोलतो, सारखं hindu मुसलमान करतोस, काय बावळटपणा. आणि तुम्हाला काय मी ऐकणार आहे का? मी बोलणार, माझं चॅनल आहे म्हणून मी तर माझ्या rashtrayswaha चॅनल सुरू केलं आहे. आणि तुमच्यासारखे दळिद्री नको आहेत मला. राष्ट्रावर, hindu धर्मावर, देवदेश धर्मावर प्रेम करणारे एक लाख चौऱ्याहत्तर हजार सबस्क्रायबर झाले तीन वर्षात. आहेत चांगली माणसं आमचं ऐकणारी, त्यांना ऐकावंसं वाटतंय. पण काय नाही, इतक्या घाणेरड्या कॉमेंट्स, दुसरं काही काम नाही, धंदा नाही, करत राहा कॉमेंट्स, तुम्हाला कोण विचारत नाही हो. आणि ह्याच्यानेच सगळं वाटोळं झालं या देशाचं. असो, भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.
rashtrayswaha.